निरोगी राहून दीर्घायू होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, रोगप्रतिकारशक्ती कशामुळं कमी होत असते, कोणते घटक आहेत तिला कमी करणारे, कोणते घटक आहेत तिला वाढवणारे, कोणत्या वाईट सवयी आहेत की ज्या रोगप्रतिकारशक्ती कमी करतात आणि कोणत्या चांगल्या सवयी आहेत ज्या रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, हे आज आपण पाहूया. त्यासाठी पहिली घटक जो आहे तो आहे झोप. ही झोप पुरेशा प्रमाणामध्ये घेतली पाहिजे. गाढ झोप, शांत झोप आली पाहिजे. खूप कमी पण नको व्हायला, खूप जास्त पण नको. दुसरा घटक आहे की स्क्रीन टाईम ज्याला म्हणतो आपण, म्हणजे मोबाईलवर, लॅपटॉपवर, टी व्हीवर ते पाहत बसण्यामध्ये जास्त वेळ घालवू नका. हे जे लोक जास्त वेळ घालवतील त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होण्याची शक्यता जास्त वाढते. तसंच मद्यपान, अतिमद्यपान करणाऱ्या व्यक्तीमध्ये स्टमक, अन्नाची पिशवी तसंच लिव्हर हे खराब व्हायचे का जास्त चान्सेस असतात. त्यामुळं अतिमद्यपान करणाऱ्या व्यक्तीची पण रोगप्रतिकारशक्ती कमी होते. तसंच जंक फूड्स ज्याला म्हणतो आपण, फास्ट फूड्स किंवा डब्बाबंद, पाकीटबंद जे असतात, हे खाल्ल्यानंतर जास्त प्रमाणात झाल्यानंतर त्याच्यामुळं काय होतं, वजन तर वाढतंच आणि त्याच्या पाठोपाठ ब्लड प्रेशर वाढतो, डायबिटीस सुरू होतो, तसंच रक्तातली चरबी, वाईट चरबी असते ती वाढते. म्हणून आहार हा संतुलित घेतला पाहिजे. फ्रेश, निसर्गातून आलेला ताजा, शक्यतो शाकाहारी आहार घेतला पाहिजे, म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढते. जर हे घेतलं नाही तर रोगप्रतिकारशक्ती त्या व्यक्तीची कमी होते. तसंच <clears throat> तंबाखू कुठल्याही स्वरूपाची, ती स्मोकिंग असेल, धूम्रपान असेल, गुटखा असेल, काही असेल, पण तंबाखू जेव्हा शरीरामध्ये जाते तेव्हा काय होतं की तोंडामध्ये ओरल कॅव्हिटी जी आहे त्याचे कॅन्सरचं प्रमाण वाढायला किंवा फुफ्फुसाचे कॅन्सर वाढायला हे होते. आणि त्याच्यानं तंबाखूमध्ये जे निकोटीन असतं त्याच्यानं हृदयाची स्पीड वाढत असते आणि ही हृदयाची स्पीड प्रत्येक वेळेला तंबाखू खाल्ली की हृदयाची स्पीड वाढणं, ब्लड प्रेशर वाढणं, थोडासा मेंदूला तरतरीतपणा ते रक्तपुरवठा वाढल्यामुळं वाटणं आणि नंतर पुन्हा सगळं शिथिल होऊन जातं, शांत होतं, पुन्हा मरगळायला होत असते. अशी अवस्था होत असेल, पुन्हा चढ उतार असेल तर त्याही व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती कमी होते. तसंच ताणतणाव, सतत ताणतणावामध्ये कुठल्या ना कुठल्या काळजीमध्ये, कुठल्या ना कुठल्या टेन्शनमध्ये ज्या व्यक्ती राहतात त्यांची पण रोगप्रतिकारशक्ती कमी होत असते. म्हणून आनंदी हसत खेळत जे करायचे ते ठरवून त्याला फिक्स वेळ देऊन त्यासाठी आपला ठराविक वेळ आणि माइंड तयार करून त्या कामाविषयी आपली आवड निर्माण करून ते काम केलं पाहिजे. एकतर काय म्हणतो आपण की आवडीचं काम तुम्ही निवडा किंवा निवडलेल्या कामामध्ये तुम्ही आवड निर्माण करा. या दोन्हीपैकी कुठले पण हसत खेळत ते काम केलं पाहिजे. ही जर सवय केली तर त्यामुळं काय होईल की तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होईल. कारण आनंदी वातावरणामध्ये, हसत खेळत वातावरणामध्ये तुमच्या शरीरातील चांगले हार्मोन्स स्त्राव व्हायला मदत होते. तुमचं मेटाबॉलिझम बॉडीचं हे हार्मोन्स आणि मेटाबॉलिझम हे दोन्ही जर चांगल्या प्रकारात चाललं, हे ते आरोग्य चांगलं ठेवायला मदत करते, तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढवते. तसंच चहा आणि कॉफी हे अतिशय जास्त प्रमाणात घेण्याची सवयसुद्धा रोगप्रतिकारशक्ती कमी करते, कारण हे दोन्ही स्टिम्युलंटच आहेत. आणि याच्यामुळं काय होतं, वेग तर वाढतच असतो हृदयाचा, नाडीचा वेग वाढतो आणि तात्पुरतं जसं तंबाखूमुळं परिणाम होतात तशाच त्याच्या खालोखाल हे परिणाम पण होत असतात आणि त्यांना पण पुन्हा दुष्परिणाम व्हायला सुरू होतात आणि रोगप्रतिकारशक्ती कमी होते. तसंच व्यायाम, व्यायाम हा अतिशय जास्त व्यायाम करणंसुद्धा रोगप्रतिकारशक्ती कमी करतो आणि एकदम कमी व्यायाम किंवा नसणंच व्यायाम ते पण रोगप्रतिकारशक्ती कमी करतो. म्हणून काय केलं पाहिजे, आपल्या वयाला आपल्या वजनाप्रमाणे प्रकृतीप्रमाणे साजेसा असा एक अर्ध्या पाऊण तासाचा, एका तासाचा, दीड तासाचा किंवा दोन तासापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचा, वेगवेगळ्या व्हरायटीचा आणि जमेल तेवढा, पेलेल तेवढा, सहन होईल तेवढा हळूहळू वाढवत वाढवत अशा प्रकारानं व्यायाम केला पाहिजे. म्हणजे रोगप्रतिकारशक्ती चांगली होईल. जर एकदमच अतिशय जास्त व्यायाम करायला सुरू केला तर मसल्स, त्याला जॉईंटला ताण पडतो, सांध्यांना ताण पडतो, स्नायूंना ताण पडतो, ते इंजुरी होतात त्याला आणि त्या इंजुरी झाल्यानंतर मग रोगप्रतिकार प्रतिकारशक्ती कमी व्हायला सुरुवात होते. म्हणून हळूहळू ते वाढवलं पाहिजे आणि हे व्यायाम आपल्या प्रकृतीप्रमाणे चांगल्या प्रकारे जर केला, आपण एखाद्या तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली जर थोडं सल्ला घेत केला तर तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढत असते. जर ह्या पद्धती किंवा हे नियम जर आपण पाळले नाही तर मग रोगप्रतिकारशक्ती कमी व्हायला सुरुवात होत असते. म्हणून जे आपल्या झोपेचा असेल किंवा व्यायामाचा असेल, आहाराचा असेल किंवा काही व्यसनांचं, सवयींचा असेल, याचे हे नियम सगळे पाळले पाहिजेत. हे नियम पाळलं पाहिजे आणि सतत ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे, आनंदी फ्रेश राहिलं पाहिजे, मानसिकता चांगल्या प्रकारे सांभाळली पाहिजे. आणि स्क्रीन टाईम हा आता सध्याचा खूप मोठा विषय आहे. हा विषय बहुतेक लोकांना आवडत नाही, कारण आता हा व्हिडिओ पण पाहत आहे तर तो मोबाईलवर पाहणार किंवा टी व्हीवर पाहणार किंवा लॅपटॉपवर पाहणार. म्हणजे स्क्रीन टाईम हा ठराविक वेळेला पर्पज न वापरा, वापरू नका असं नाही. एक उद्देश समोर ठेवून मला हे काम करायचं आहे आधी ठरवा आणि ते शोधून तो विषय, त्याच्यावरची माहिती पाहिजे, हे शोधून मग तेवढं पहा, कारण हे नॉलेजमध्ये मोडेल. परंतु की सर्फिंग करत बसलं, एक संपलं की दुसरं काय, ह्याच्या खालचं काय, फे फेसबुकवर गेलं, पुन्हा व्हॉट्सॲपवर गेलं, पुन्हा ह्याच्यावर, असं करत करत खूप वेळ त्याच्यामध्ये बिना कामाचा, बिना ध्येयाचा, बिना पर्पजचा तो वेळ घालवू नका. तर हे सगळं पाळा, हे सगळे नियम पाळूया आणि आपली आपली रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढवूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या आरोग्याने सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.